आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी परवरी म्हापसा मार्गावर दुचाकी रॅली काढून रस्त्यांची दयनीय अवस्था अधोरेखित केली खड्डेमय आणि असुरक्षित रस्त्यांमुळं दररोज वाहन चालकांना होणाऱ्या हाल अपेक्षांकडे लक्ष वेधणं हा या उपक्रमाचा उद्देश होता महिंद्रा शुड बी इन्व्हायटेड गोवा ही रॅली ते गावांनी बी करता पण काहीतरी बिचले बिचोले तांका ती रॅली आता हांगा करची म्हणून सरकारान आणि टुरिजमान आमंत्रण दिवचे की गोयच्या रस्त्यांचेरूच करची म्हणून कारण थंय प्रॉब्बली देर मॅट बी बेटर सिच्युएशन देन द कंडिशन ऑफ द रोड्स आम्ही पळले एकूच रस्ता जो असा आज आम्ही दाखल पण आज परिस्थिती अशी तो श्री श्रीकृष्ण बाब गेलो त्या दिसा अशी परिस्थिती की रस्तोच ना अशीच परिस्थिती मपशान ही आता मी जर तुम्ही पळला असले आमचा बाब सलमान जो आसा सालिगांव कळगोटे आसागाव केल्ले रस्ते व्हावून गेल्या अंजुना परिस्थिती म्हणजे उलोवपाची परिस्थितीच ना अशी परिस्थिती रस्त्यांची जाल्ली असा कुडचड्यार कुडतरी कुडचड्यारही काल कोणी तरी आमकां धाडिल्ले फोटो दाखयले की परिस्थिती कशी वाईट आसा ती सो हे सगळे जर खंय ना खंय तरी दिसता की सरकाराची जे डब्ल्यू डी खाते आं गुंडाळून दवरपाक जाय जे ज्युनियर इंजिनियर जेव्हा अपॉइंट केलेले असा की आसा जांची रिस्पॉन्सिबिलिटी आसा तांचेर पहिली क्रिमिनल ऑफेन्स रजिस्टर जाय कॉन्ट्रॅक्टर जे कोणी हे रस्ते केल्या आशिल्ले पंधरा कोटी सँक्शन म्हापसा खातीर आणि पर्रा आणि ह्या गावा खातीर हे पंधरा कोटी गेल्या खंय हाजेर आन्सर दिसचे पडत्या आज सोन हेल्मेटा तो सेंटर गार्ड म्हणतात तोही कंपलसरी करपाची गरज आहे म्हाका दिसता हे परिस्थितीन इट इज सो डिफिकल्ट यू आर गोईंग टू डेफिनेटली हर्ट हर्ट युअर सेल्फ इन प्लेसीस वीच इज गोईंग टू इफेक्ट युअर लाईफ फॉर अ लाँग आणि द रोड सेड इन अ व्हेरी बॅड शेप येस आम्ही सिंबॉलिक रस्त रस्ते सुधारगत म्हणून आणि ते देखील चौथी पहिले जवळपास आज इनिशिएटीव घेलो ताकी दाखव रस्त्या मरमत जाऊच म्हणून पण हे सिंबॉलिकां देखून आमच्या जिवा त्रास आज झाले आणि मस्त आवय घे म्हटे किती झालं म्हणत दिसता आज हे बयकांचे वेता असतो लोक भरपूर पाट आपल्या आवयचे नाव घेतात आणि आपल्या दुख्त म्हणून सांगतात कियाक जे दुखता त्यांना आवयच नाव येता आणि आवाज जे मुगे आवयचे नाव कितले पाट गेल ना जातले सनी पण तितले पाट आज तीन वर्षात गेल ना तिथले हे जर्नीक हाय फॉर्टी फाय मिनट्स आवयके के मुळे आणि दिस इज वाय बिकॉज हे चांट पारा इन द स्पर ऑफ द मोमेंट वेन यू गेट हर्ट यू टेक युअर मदर्स नेम आणि ही परिस्थिती आज झाली आहे सो माझा सरकारान आज हेजेर लक्ष मारपास गणेश चतुर्थी ऑज ऑन द ट्वेंटी सेव्ह ट्वेंटी सिक्स जार्च पहिले हे मॅक्सिमम जे होंड पडलो हाय सगळे कॉन्स्टिट्युएंसी आहे सगळे कॉन्स्टिट्युंसी बुरा आहे ताबडतोब तुम्ही हे कॉन्स्टिट्युएंसीत लक्ष घालून बिफोर गणेश ट्वेंटी सिक्स इव्हनिंग म्हणल्यार लोकांक मशे एक, एक पिसफुली गणेश चतुर्थी मनोवचे आणि या रस्त्याची मरमत तुम्ही ताबडतोब करते